नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार म्हणून अशी चर्चा आहे. नेमकं आपण उमेदवार म्हणून उभा राहणार, निवडणूक लढणार आहात का?
मी स्वतः तुकाराम बबुराव इंदलकर करमाळा करमाळा नगर परिषदला वार्ड क्रमांक तीनमधने स्वतः उभा राहणार आहे. तर मी स्वतः इच्छुक आहे. मी नगरपालिकेचं कामकाज जर वार्ड क्रमांक तीनमधनं आलो तर स्वच्छतेने सगळं सर्व काम करेन. तर माझ्या सगळं सर्व तीन नंबर वार्डामधले माझ्या मतदारांनी मला सपोर्ट करावा, बस एवढीच माझी विनंती आहे.
को को कोणत्या पक्षातून उभा राहणार?
आ पक्ष अजून युती झाल्याशिवाय काय बोलू शकत नाही, पण इच्छुक आहे ही मात्र शंभर टक्के खरं आहे.
आता आतापर्यंत काय कार्य केलं सामाजिक धार्मिक क्षेत्रात?
आत्तापत्र कार्य ब बरेच असे काही केलेत की माणसांच्या सुखदुःखात जाणे येणे, त्यांना टायमाला उपयोगी पडणे, दवाखाना ही ते सगळं करणे, गल्लीतलं म्हणजे काही असलं तरी पुढं होऊन सर्व कामं करणे, लग्न कार्य सगळ्याला मदतीचे धाव घेणे.
म मतदान कोणत्या मुद्द्यावर मागणार?
मतदान नगरपालिकेचं विकासाच्या मुद्द्यावर मागणार. गटरी, रस्ते, लाईट, पाणी, दवाखाना हे सर्व एकदम स्वच्छतेने सगळं कामं करणार.
आता सध्या तो विकास झाला नाही का?
आता सध्या तर चाला विकास तर नाहीच म्हणा, सगळं भरपूर स्वच्छता नाही, काय नाही, घाण झालेले कामं राहिले रस्त्याचे भरपूर काय आहे.
तर को कोणत्या गटातून उभा राहा चर्चा आहे तुमची?
आता तसे गट तर गट अजून युती झाल्याशिवाय सांगू शकत नाही. ओके, धन्यवाद.
आत पुढं पुढं.